महाराष्ट्रातल्या गावखेड्यातल्या बातम्यांचा आढावा माझं गाव माझा जिल्हामधून. शहापूरमधील तानसा धरणाचे एकोणीस दरवाजे उघडले असून वीस हजार नऊशे पंच्याण्णव क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. गोंदिया जिल्ह्यासाठी पावसाचा रेड अलर्ट. नदी धरणांच्या पाणी पातळीत वाढ, तर आज मुसळधार पावसाचा अंदाज. गोंदियात पावसामुळे वैनगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ. वैनगंगा नदीवरील धापेवाडा बॅरेजचे पंधरा दरवाजे तीन मीटरनं उघडण्यात आले, तर पुजारी टोला धरणाचे सहा दरवाजे उघडण्यात आलेत. वैनगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं गोसेखुर्दच्या जलसाठ्यात वाढ. गोसेखुर्द धरणातील सर्व तेहतीस दरवाजे अर्ध्या मीटरनं उघडण्यात आलेत. कोल्हापूरच्या राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे क्रमांक तीन आणि सहा उघडले. दोन हजार आठशे छप्पन्न क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वेरूळ लेणी परिसरात धबधबे पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी. लेणी परिसरातील सीतान्हाणी धबधबा ओसंडून वाहतोय. ओबीसी नेते laxman hake यांचा अजित पवारांवर घणाघात. सहकार विभागाच्या माध्यमातून ओबीसींवर अन्याय, जातीवाद रोखा अन्यथा उग्र आंदोलनाचा लक्ष्मण हाकेंकडून इशारा. मालेगावच्या दाभाडे जिल्हा परिषद शाळेमध्ये ai lab चा शुभारंभ. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंच्या हस्ते उद्घाटन. ग्रामीण विद्यार्थ्यांना मिळणार ए I robotic आणि ड्रोनचं ज्ञान. येत्या पंधरा दिवसात मराठवाड्यासह उर्वरित महाराष्ट्रातून भाजपमध्ये मोठे पक्षप्रवेश होणार, आमदार नारायण कुचेंचा दावा. तर माजी आमदार कैलास गोरंट्याल यांची इच्छा असेल तर आम्ही शंभर टक्के प्रवेश देणार, कुचेंची प्रतिक्रिया. एकनाथ खडसेंच्या आरोपांवर महाजन गटाच्या चार आमदारांचा पलटवार. खडसे पुरावे सादर करा अन्यथा आरोप थांबवा, जिल्ह्याच्या विकासावर परिणाम होतोय, आमदारांकडून खडसेंना उत्तर. नांदेडमध्ये बिल्डर असोसिएशनकडून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. शासनानं देयकं लवकरात लवकर देण्याची ठेकेदारांची मागणी, तर कंत्राटदार हर्षल पाटील याच्या आत्महत्या प्रकरणी निषेध. वाशिमच्या पीडब्ल्यूडी अभियंत्यानं सामाजिक कार्यकर्त्याचं बनावट पत्र तयार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर. खोटी सही करून पत्र मंत्रालयात सादर केल्यानं प्रकरण उघड. या प्रकरणी दोन कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल. राज्यात महावितरण विभागाकडून स्मार्ट मीटर लावण्यात येत आहेत. या विरोधात मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीकडून डहाणू एमएससीबी कार्यालयामध्ये घेराव घालत आंदोलन करण्यात आलं. गाय चोरीच्या संशयावरून धर्म विचारत दलित तरुणाला नग्न करून बेदम मारहाण. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरातील घटना. तीन तरुणांवर गुन्हा दाखल, तर मकोका अंतर्गत कारवाई न केल्यास आंदोलनाचाही इशारा. पूर्व वैमनस्यातून दोन गटात लाठ्याकाठ्यांनी हाणामारी. या प्रकरणात महिलांसह काही तरुण गंभीर जखमी. अहिल्यानगरच्या दिल्ली गेट परिसरातील घटना.
कल्याण इथं गटारी पार्टीत तुफान हाणामारी. शिंदे सेनेच्या भुल्लर बंधूंचा तरुणाला बंदुकीचा धाक दाखवत हल्ला. जखमींची प्रकृती गंभीर, तर अठ्ठेचाळीस तासांनंतर गुन्हा दाखल. वसई पश्चिमेतील अग्रवाल नाका परिसरात खासगी गाडीतून आलेल्या पाच जणांची परिवहन कर्मचाऱ्याला मारहाण. वाहनाला रस्ता न दिल्यामुळे वादातून मारहाण झाल्याचा प्रयत्न. नागपूर पोलीस मुख्यालयातील शिपायाचा मद्यधुंद अवस्थेतील व्हिडिओ व्हायरल. वाडी काटोल रस्त्यावर वाहन चालकाला पाचशे रुपयांची लाच मागून अवैध वसुली करत असल्याचा आरोप. नांदेडमधील विष्णुपुरीतील नदीघाट परिसरात पोलिसांची धाड. एकवीस लाखांचा मुद्देमाल जप्त करत अवैध वाळू उपसा करणाऱ्यांचे तराफे जाळून नष्ट. या प्रकरणी आठ जणांविरोधात गुन्हा दाखल. पुणे विमानतळावर एअर कस्टमची मोठी कारवाई. बँकॉकहून आलेल्या प्रवाशांकडून दहा कोटींचा साडेदहा किलो गांजा जप्त करत आरोपीला अटक. छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रियकरानं प्रेयसीला दौलताबाद घाटातून ढकलल्यानं तरुणीचा मृत्यू. प्रेमवादातून घटना घडल्याची माहिती. या घटनेनंतर आरोपी पोलीस ठाण्यामध्ये हजर. साताऱ्यात तलवारी आणि कोयते घेऊन गँगस्टर रस्त्यावर. तहसीलदार कार्यालयासमोर दोन गटात धुमश्चक्रीचा प्रयत्न. लेडी सिंघम वाहतूक पोलिसांच्या सतर्कतेमुळे डाव फसलेला आहे. शहापूर तालुक्यातील चोरपोलीत तीन सख्ख्या बहिणींचा विषबाधेनं मृत्यू. घरगुती भांडणानंतर आई मुलींना माहेरी नेलं होतं, त्या ठिकाणी विषबाधा झाल्याची माहिती. तर आईच्या संशयास्पद भूमिकेमुळे पोलिसांनी तिला ताब्यात घेतलंय.